नमस्कार, मी डॉक्टर Sharad aher, Vastushastr विशारद, ज्योतिषशास्त्र विशारद, रत्नशास्त्र विशारद, ऑरा स्कॅनर आणि डाउजिंग एक्सपर्ट.
कुंडलीमध्ये कोणते कोणते दोष असतात आणि त्यांचे लक्षणं काय असतात?
असतात कुंडलीमध्ये अनेक दोष असतात, मग काही नक्षत्र दोष असतात, काही तुमच्या कुंडलीमध्ये राहू केतूचे दोष असतात, काही ग्रहांचे दोष असतात, त्याच्यात पितृदोष पण असतात. तर पितृदोष, सर्पदोष, कालसर्प दोष हे हे असू शकतात. त्याचा प्रभाव आपल्या जीवनावरती शंभर टक्के पडत असतो. मग आता पितृदोष पत्रिकेमध्ये आहे की नाही हे आम्ही कुंडली समोर आला तर सांगतो, पत्रिकेत पितृदोष आहे तुमच्या. पितृदोष असणं म्हणजे हा काही खूप वाईट आहे असं काही नाही, किंवा कालसर्पदोष हा खूप वाईट आहे असं काही नाही. प्रत्येकाच्या आपल्या कर्मा मागच्या जन्माच्या कर्माप्रमाणे त्यांना पत्रिकेमध्ये त्याचे ते दोष तयार झालेले असतात. तर मग एखाद्याला संततीच होत नाही, संतती का होत नाही? पत्रिका आम्हाला सांगते की याच्या पत्रिकेमध्ये पितृदोष आहे बरं का. मग पितृदोष हा कसा ओळखायचा की ज्यावेळेस राहू बरोबर रवी बरोबर राहू केतू सारखे ग्रह झाले किंवा रवी आणि आपलं राहू आणि केतू हे ग्रह जर केंद्रस्थानात आले आणि त्यांच्यावर जर त्याची दृष्टी पंचम स्थानावर असेल तर संततीला अडथळे येते, संतती होणार आहे. मग हे पितृदोषाचे कारण असतात. मग पितृदोष हे सर्पदोष असतात की पूर्वजन्मी आपल्याकडनं सर्पाची हत्या होणं, नागाची हत्या होणं आणि त्या त्यांनी दिलेला आपल्याला त्या मुख्य प्राण्याने दिलेला शाप की तो आपल्याला या जन्मात होतो. मग ते राहू केतूच्या स्वरूपात आपल्याला तो त्रास भोगावा लागतो, त्याला म्हणतात कालसर्प. मग राहू आणि केतू यांच्या पूर्ण ग्रह याच्या गोलार्धात संपूर्ण ग्रह येतात, म्हणजे त्या विळख्यामध्ये ग्रह अडकतात. त्यामुळे ते ग्रह किती पॉवरफुल असले तरी आपले काम करत नाही, आपल्याला त्याचा प्रभाव पडत नाही. म्हणून कालसर्प योग हा पत्रिकेत येतो. तो पितृदोषाचा एक भाग आहे की नाग सर्प हे आपल्या आपल्या पित्राशी जोडले गेले आहेत त्यांचे संबंध. किंवा आपण मागच्या जन्मी एखाद्याचं खूप काही लुबाडला असेल, धन लुबाडला असेल किंवा काही हत्या केली असेल, तो आपला वैरी म्हणून या जन्मी आपल्याला संतती होऊ देत नाही. मग ते पंचम स्थान तो खराब करतो, तिथं राहूचं स्थान येतं, राहू त्या स्थानात असतो. मग अशा अनेक घटना पितृदोषामुळे आपल्याला होतात की आपल्या घराण्यामध्ये कुणी आकस्मिक काही एखाद गेला असेल किंवा आजारात खंगून होऊन गेला असेल किंवा हत्या त्याची झाली असेल किंवा त्याच्या काही इच्छा आकांक्षा काही बाकी असतील वृद्धापकाळातल्या काही, तर ते पितृदोष आपल्याला हे आपल्या पत्रिकेमध्ये येतात आणि आपल्याला प्रगतीला ते अडथळे करतात. आपल्या तब्येतीवर त्याचा परिणाम होतो, आपल्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होतो, आपल्या परत संततीवर त्याचा परिणाम होतो, संततीची उन्नती होत नाही, आपल्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये एक वातावरण असं निरुत्साही, भकास, उदास असं वाटत असतं की हे पितृदोषाचे लक्षण आहे. की पितृदोष लक्षण आणखी असे की आपल्याला आता त्रास होत आहेत, डॉक्टरकडे गेलो तर निदान काहीच होत नाही, सर्व रिपोर्ट नॉर्मल येतात, तर त्रास तर होत असतो. काही ना रात्री झोप येत नाही, रात्रभर काही काही अक्षरशः जागे असतात, झोपेच्या गोळ्या घेऊन त्यांना झोप येत नाही, किंवा झोपले लागली झोप तर विचित्र प्रेतात्मे दिसणे, मृत व्यक्ती दिसणे, किंवा पाणी दिसणे, गढूळ पाणी दिसणे, ग नदीला आलेले पूर दिसणे गढूळ पाण्याचे, किंवा सर्प दिसणे, मोठमोठे सर्प मागे लागणे, त्या सर्पाने एखादा विळखा मारणे त्यांना, असे भयानक त्याला स्वप्न पडतात. किंवा कावळे त्या घरावरती कावळे काय म्हणून बसणं, किंवा रात्रीच्या वेळेस आपण म्हणतो घुबड असतं, घुबड त्या वटवाघळं ही कायम त्या घरावरती चार चक्रा मारत असतील, तसा म्हणजे पितृदोष नाही, या पितृदोष या पत्रिकेमध्ये बाधा आहे किंवा घराणात घराला पितृदोष लागलेला आहे. तर या पितृदोषासाठी आपल्याकडे उपाय दिलेले असतात. मग त्या पितृदोषासाठी उपाय काय दिलेले की त्र्यंबकेश्वर येथे नारायण नागबली. तर नारायण नागबली याचा अर्थ काय होतो की नारायण म्हणजे आपल्या घराण्यात कुणी गेलेली एखादी व्यक्ती आणि त्याचं नाव आपल्याला माहिती नसतं. एक नारायण नागबली हे विधी त्र्यंबकेश्वर येथे सांगितलेले, कालसर्प विधी हे सांगितलेले, कालसर्प दोषावर विधी सांगितलेले. हे जे विधी आपण नारायण नागबली सारखी विधी त्र्यंबकेश्वर येथे जाऊन जर केले तर अडचणी बऱ्याचशा दूर होतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.